परंतु ज्या वेळेला आपल्या अस्तित्वावर घाला येतो असं वाटायला लागतं त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका बदलली की नेमकं हिंदुत्वाचा आपणच रखवालदार आहोत, आपणच त्याचे मालक आहोत, अशा पद्धतीनं ज्यावेळेला भारतीय जनता पक्ष झाली, उद्धव ठाकरेंनी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मूळ स्रोताकडे ते गेले आणि बहुजनवादी हिंदुत्व त्यांनी स्वीकारलं. त्यामुळे मुसलमान मोठ्या प्रमाणे त्यांच्या बाजूला झुकतायत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. uddhav thackeray मुस्लिम धार्जिणे झाले आहेत आणि हिंदूंसाठी आम्हीच त्राते आहोत असा दाखवायचा तो प्रयत्न आहे. भारतीय जनता पक्षांनी जी काही धोरणं राबवली आणि जी काही वक्तव्य चालू आहेत या वक्तव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्या वक्तव्याला, त्या धोरणांना विरोध करायला एक समर्थ नेता कोणी दिसत नाहीये, तो उद्धव ठाकरेच्या रूपात त्यांना दिसतो आहे. जे भारतीय जनता पक्षाचे उत्तर प्रदेश किंवा दिल्लीवरचे जे नेते आहेत ना, ते सारखं हिंदू मुस्लिम हाच विषय करतायत. ही नकली shivsena आहे, नकली राष्ट्रवादी आहे, नकली संतान आहे, इथपर्यंत ते खाली गेलं असेल तर लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची अढी निर्माण होती. हे काही बरोबर नाही आहे. महाराष्ट्राची आजवरची परंपरा अशी किंवा आज वातावरण असे ते गद्दारांना कधी साथ देत नाहीत.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत चर्चा करायला आहे ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक हरीश केंची. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, आजचा आपला चर्चेचा विषय आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. मुद्दामून हा विषय घेतोय कारण का सध्या नॅशनल मीडियावर महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षनेत्यांच्या गटामध्ये जे एक उभरतं नेतृत्व म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहू शकतो अशी परिस्थिती आहे. कारण एकेवेळी जेव्हा निवडणुका जाहीर व्हायच्या होत्या त्यावेळी अशी परिस्थिती होती की लोकसभेची निवडणूक आहे, महायुती एक हाती ही निवडणूक मारू शकते. पण आता तशी परिस्थिती नाही आहे. पूर्व विदर्भातनं जशी जशी मुंबईकडे निवडणूक येत चालली तशी तशी महायुतीसाठी ती टफ होते की काय, किंवा खूप चुरशीची निवडणूक आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. कोणीच आत्ता कोण निवडून येईल किंवा कोणाला किती जागा मिळतील ह्याचं प्रेडिक्शन करू शकत नाही आहे, अशी परिस्थिती आहे. आणि ह्याच्यामध्ये विरोधी पक्षांचा खूप मोठा वाटा आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामध्ये सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव प्रामुख्याने घेतलं जातं आहे. मीडियाकडनं, लोकांकडनं सुद्धा लोकं आशेने बघतायत त्यांच्याकडे विरोधी पक्षनेते म्हणून. ओव्हरऑल पक्षफुटीनंतर मला मुद्दामून हा शब्द वापरावासा वाटतो की पक्षफुटीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व कसं इव्हॉल्व झालं आणि नेमकं आधीचं आणि नंतरचं असा नेमका भेद काय आहे?
पहिल्यांदा तुम्हाला हे सांगायला हवं की उद्धव ठाकरे हे प्रारंभीच्या काळामध्ये 2002पर्यंत राजकारणात नव्हते. ते जे जे स्कूल ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये पदवीधर असल्यामुळे त्यांचा जाहिरातीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात, ज्या प्रकारे आपण फोटोग्राफी पाहतो त्याच पद्धतीनं जाहिरातीचा व्यवसाय त्यांचा होता. त्यांचे एक मित्र आहेत संजय सुर्वे म्हणून, ते आणि उद्धव ठाकरे हे दोघांनी मिळून चौरंग नावाची जाहिरात संस्था काढली होती आणि त्या जाहिरात संस्थेच्या माध्यमातून त्यांनी शिवसेनेची प्रचार यंत्रणा सगळी राबवली होती. म्हणजे 1995ची असतील, त्याच्यानंतर 2000 4ची असतील, या सगळ्या निवडणुकीची प्रचार यंत्रणा जी ना ती त्यांनी राबवली होती. त्यामुळे ते पक्षात जरी असले असं वाटत असले तरी ते पक्षापासून लांब होते कायम. आणि ते ज्यावेळेला सामना सुरू झाला, सामना सुरू झाल्यानंतर सामनाच्या विश्वस्तपदाची जबाबदारी त्यांच्याकडे आल्याकारणानं त्यांनी तिथे जाऊन आपल्या पद्धतीनं कामकाज करत सुरुवात केली आणि त्यांनी ते काम सुरू केलं होतं. दरम्यान काय झालं, 95 साली शिवसेनेची महाराष्ट्रामध्ये सत्ता आली आणि ही सत्ता आल्यानंतर तसे उद्धव ठाकरे लांबच होते सत्तेपासून देखील, कारण ते इन्व्हॉल्व पक्षामध्ये नव्हते, परंतु त्यावेळेला राज ठाकरे इन्व्हॉल्व मोठ्या प्रमाणात होते आणि बाळासाहेब काय डे टू डे कामकाज पाहत नव्हते किंवा बाळासाहेब मंत्रालयात येत नव्हते, सत्तेसाठी काय पाहत नव्हते, ते आपले मातोश्री बसून रिमोट कंट्रोलनी चालत होते. परंतु सत्तेवर आपली कमांड असली पाहिजे म्हणून राज ठाकरेंनी आपलं कामकाज वाढवलं होतं. मग काही निर्णय घेणं, काही निर्णय देणं, लोकांची कामं करणं यासाठी त्यांची इन्व्हॉल्वमेंट वाढली. आणि अशा काळामध्ये त्यांच्या दुर्दैवानं रमेश किणी प्रकरण बाहेर आलं आणि या प्रकरणामध्ये त्यांची CBIची चौकशी झाली आणि मग आज जे छगन भुजबळ किंवा विरोधी पक्षामध्ये त्यावेळी काँग्रेसचे वगैरे जे नेते होते यांनी राज ठाकरेवर अटॅक करायला सुरुवात केली. त्यामुळे ते अटॅक आहे ते अप्रत्यक्षरित्या शिवसेनेवर पण येत होते. म्हणून शिवसेनेतल्या काही नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना राजकारणात आणायचं ठरवलं आणि त्यानंतर 99 नंतर ते राजकारणात यायला लागले आणि राजकारणात आल्यानंतर एक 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 त्यांनी आपलं काम सुरू केलं. तिथे मुळात कलासक्त हा माणूस, लक्षात आलं की नाही, आणि त्यांच्या घरामध्ये असलेली परंपरा म्हणजे प्रबोधनकारांची परंपरा, बाळासाहेबांची परंपरा ही जोपासत त्यांनी आपलं कामकाज चालू केलं होतं. त्यावेळेला त्यांना कार्याध्यक्ष नेमलं होतं शिवसेना प्रमुखांनी, शिवसेनेचे कार्याध्यक्ष म्हणून. परंतु बाळासाहेबांनंतर कोण हा जो प्रश्न निर्माण झाला होता, कारण त्या काळामध्ये एक चर्चा अशी झाली होती, भारतीय जनता पक्षाचे जे नेते, वरिष्ठ नेते प्रमोद महाजन यांनी एका भारतीय जनता पक्षाच्या बैठकीमध्ये असं सांगितलं होतं की आम्हाला शिवसेना, कारण संघाच्या मूळची जी काही मंडळी होती किंवा भारतीय जनता पक्षाची मूळची मंडळी होती आणि ज्या भारतीय जनता पक्षामध्ये बहुजन समाजाची मंडळी होती यांचा शिवसेनेला विरोध होता मोठ्या प्रमाणामध्ये की आपल्याला युती करायचीच नाही. पण त्यावेळेला प्रमोद महाजनांनी समजून सांगताना एक वाक्य असं उच्चारलं होतं त्याच्यामध्ये की शिवसेना ही आम्हाला का हवी, म्हणजे भारतीय जनता पक्षाला का हवी, कारण त्यावेळेला वसंतराव भागवत यांनी भारतीय जनता पक्षाची विस्तृत मांडणी केली होती आणि बहुजन समाजाच्या नेत्यांना जवळ करायचा प्रयत्न चालू केला. त्याच पद्धतीनं शिवसेना आपल्या जवळ हवी असं प्रमोद महाजनचं म्हणणं होतं. आणि प्रमोद महाजनचं म्हणणं होतं की आम्हाला बाळासाहेब नको आहेत, पण बाळासाहेब आत्ता का हवेत की त्यांच्या एका सभेने आम्हाला लाख लाखभर मतं मिळतात, परंतु बाळासाहेबांनंतर काय, ते शिवसैनिक कुठं जाणार? ते शिवसैनिक आपल्याकडे यायला हवेत, ते आपल्याकडे येतील. अशा पद्धतीचे वक्तव्य झाल्यानंतर शिवसेनेच्या नेत्यांमध्ये थोडीशी गडबड झाली आणि म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंना राजकारणात यायला सुरुवात केली. त्यांना कार्याध्यक्ष नेमलं. ते हळूहळू सगळं सगळं पाहायला लागले. बाळासाहेबांचं वय होत होतं, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं, पण उद्धव ठाकरेंनी हळूहळू त्याच्यावर पकड घ्यायचा प्रयत्न केला. महाबळेश्वरच्या अधिवेशनामध्ये त्यांच्यावर पक्षप्रमुखाची जबाबदारी सोपवली गेली. ती सोपवली राज ठाकरे यांनी ठराव मांडून. त्यानंतर पक्षाची सारी सूत्र आपल्याकडे आली. परंतु पक्षामध्ये त्यांच्यापेक्षा वरिष्ठ मंडळी होती सगळीच, आणि ह्या वरिष्ठ मंडळाचा एक वेगळा पगडा त्यांच्यामध्ये होता शिवसेनेवर. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाला काहीतरी मर्यादा येते असं वाटत होतं. ज्यामुळे ही मंडळी ज्यावेळेला येत होती ती ज्येष्ठ मंडळी उद्धव ठाकरे यांना जाचू लागली. का जाचू लागली? तर त्यांचं वर्चस्व मोठं झालं होतं. अशामध्ये वाद निर्माण झाला तो नारायण राणेंचा. नारायण राणे यांना पक्षाच्या बाहेर जाण्याला उद्धव ठाकरे यांनी भाग पाडलं. पक्षामध्ये आपलं वजन जास्त आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करणारी जी नेते मंडळी होती त्यांना एक प्रकारचा तो रेटा होता. बाळासाहेबांच्या हयातीमध्ये नारायण राणे यांना बाहेर घालवलं, हे जे चित्र उभं राहिलं त्यातून उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व साकारलं गेलं. निगेटिव्ह का असेना, पण साकारलं गेलं याचा अर्थ पक्षामध्ये त्यांचं वर्चस्व वाढलं आणि तिथून त्यांच्या नेतृत्वाला फुलारे किंवा त्या नेतृत्व खुलायला सुरुवात झालं त्या काळामध्ये. हे होत असताना त्यांच्याकडे एक एक जबाबदारी येत गेली. मुंबई महापालिकेची निवडणूक आली, ती निवडणूक देखील यशस्वीरित्या त्यांनी पार पाडली. तिथं बहुमत आणलं, सत्ता आणली. त्यामुळे त्या नेतृत्वाला एक प्रकारचं काहीतरी वलय निर्माण झालं आणि आता उद्धव ठाकरेच हे पक्षाचे नेते राहणार हे समजल्यानंतर काही नेते आपसूक बाजूला झाले. जसे राणे गेले, पाठोपाठ राज ठाकरे बाहेर गेले, कारण आपल्याला आता इथं शक्य नाही काही. त्याच्यामुळे हे नेतृत्व असं खुलत गेलं किंवा वाढत गेलं, लोकांपर्यंत गेलं. त्याला पार्श्वभूमी अशी आहे की shivsena हा शब्द देणारे प्रबोधनकार ठाकरे हे त्यांचे आजोबा, त्यांची विचारसरणी पूर्णपणे वेगळी होती. ते हिंदुत्ववादी असले तरी बहुजनवादी होते, ब्राह्मणवादी नव्हते. त्यामुळे त्यांची आज त्यांचं काय लिखाण आहे, पुस्तकं आहेत, ही जाहीरपणे तुम्ही आम्ही वाचू शकत नाही एवढी जहाल भाषा त्यांची त्याच्यामध्ये आहे. मग त्या हिंदुत्वावर आहे, त्यात ब्राह्मणशाहीवर आहे, ब्राह्मण्यावर आहे, इवन लोकमान्य टिळकावरचं त्यांचं जे साहित्य आहे, हे सगळं आपण बघितलं लक्षात येतं की त्यांची जी हिंदुत्व आहे माझं, पण मी बहुजनवादी आहे, दरम्यान मी मागच्या वेळेला तुम्हाला ज्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्या पद्धतीनं बाळासाहेब हे हिंदुत्व होते आधी बहुजनवादी, पण हळूहळू ते हिंदुत्ववादी गेले. हिंदुत्ववादी म्हणजे संघाच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाकडे झुकले होते, लक्षात आलं की नाही. परंतु भारतीय जनता पक्षाचा इतिहास आता असा पद्धतीचा आहे की ज्या ज्या पक्षाशी त्यांनी युती केली, म्हणजे जनसंघाची स्थापना केली श्यामाप्रसाद मुखर्जींनी, ते हिंदू महासभेत होते. तर जनसंघाची स्थापना झाल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा जवळ केले तर रामराज्य पक्ष नावाचा पक्ष होता उत्तर प्रदेशामध्ये, मोठ्या प्रमाणात होता तो, त्याच्याशी जवळीक केली, हळूहळू त्यांना संपवलं. त्याच्यानंतर हिंदू महासभेची युती केली, हिंदू महासभा संपवली. त्याच्यानंतर गोव्यातला महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष हा पक्ष हो, त्याच्याशी जवळीक केली. आता रमाकांत खलप आहेत अजूनही ते, त्यांच्याशी जवळीक केली. बांदोडकर, काकोडकर ह्याचा तो पक्ष त्यांनी संपवला पूर्णपणे आणि गोवा आपल्या ताब्यात घेतला. अकाली दलाचं अस्तित्व पंजाबामध्ये संपवून टाकलं. अशाच त्यांचा जो इतिहास आहे तो अशा पद्धतीचा आहे. तशाच पद्धतीने शिवसेनेला संपवायचं असा त्यांचा होरा ज्यावेळेला लक्षात आला 2014ला, त्यावेळी त्यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवायचं ठरवलं. त्या निवडणुका लढवल्या, 62 आमदार निवडून आणले आणि आपली ताकद सिद्ध केली. त्यानंतर मात्र दिल्लीचे भाजपचे नेते हे उद्धव ठाकरेशी चांगल्या पद्धतीने बोलू लागले, त्यांचे मातोश्री येऊ लागले. 19च्या निवडणुकीत तर अमित शहाच त्यांच्या मातोश्रीवर गेले आणि आता आपण युती करू, निवडणूक लढू. हा सगळा इतिहास तुम्ही पाहिला आहे, तर आता त्याच्यावर काय पुनरुक्ती करायची गरज नाही. परंतु ज्या वेळेला आपल्या अस्तित्वावर घाला येतो असं वाटायला लागतं त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी आपली भूमिका बदलली. बदलली म्हणण्यापेक्षा ते शिवसेनेच्या मूळ विचाराकडे गेले.
प्रबोधनकारांनी ठरवलं.
हा मूळ विचाराकडे गेले.
ओके.
कसं होतं त्यावेळेला सिच्युएशन अशी होती की फक्त बघा तुम्ही आता प्रत्येक वेळेला भाजपचा प्रत्येक नेता बाळासाहेबांचे विचार सोडले किंवा हिंदुत्व सोडलं असंच फक्त म्हणत असतात. पण बाळासाहेबांनी हिंदुत्व कधी सोडलं नव्हतं. बाळासाहेबांनी जेवढं वापरायचं तेवढंच वापरलेलं होतं, कारण त्यांना ब्राह्मण्याचं रूप त्याला द्यायचं नव्हतं, बहुजन रूप द्यायचं होतं. म्हणून त्यांनी काँग्रेसची पण युती केली. म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये बाळासाहेबांनी जी भूमिका घेतली त्याला वसंतराव नाईकांनी पाठिंबा दिला. वसंतराव नाईकांनी पाठिंबाच नाही, पुरस्कारच केला जणू काही. त्यामुळे त्यांना वसंत सेना म्हणत होते त्या काळामध्ये. त्याच्यानंतर RPIची त्यांनी युती केली होती. त्याच्यानंतर समाजवादी पक्षाची युती केली, प्रजा समाजवादी पक्षाची, अगदी मुस्लिम लीगशीही युती केली. मुस्लिम लीग बरोबर युती करून महापौरपद पदरात घेतलं. सुधीर जोशी मुस्लिम लीगच्या मतांवर महापौर झाले आणि शिवसेनेच्या मतावर मुस्लिम लीगचे GM Banatwala हे आमदार झाले, महापालिकेतून निवडून गेले. ही सगळी पार्श्वभूमी आहे. ते शिवसेने या वेळेला ज्या ज्या वेळेला इतर पक्षांशी बरोबर शिवसेना गेली त्यावेळेला हिंदुत्व करतो त्यांनाही आडवं आलं नाही आणि ह्यांनाही आडवं आलं नाही. परंतु आता परिस्थिती अशी बदलली की नेमकं हिंदुत्वाचा आपणच रखवालदार आहोत, आपणच त्याचे मालक आहोत, अशा पद्धतीनं ज्यावेळेला भारतीय जनता पक्ष झाली त्यावेळेला थोडंसं वातावरणामध्ये बदल पडला आणि उद्धव ठाकरेंनी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मूळ स्रोताकडे ते गेले आणि बहुजनवादी हिंदुत्व त्यांनी स्वीकारलं.
हा महत्त्वाचा बदल होता त्यांच्यातला.
हो, त्यांच्यातले हे सगळे स्थित्यंतर जी ती टप्प्याटप्प्याने होत गेलेली आहेत सगळी.
एक
म्हणजे स्वतःला सिद्ध केलं आधी, त्याच्यानंतर पक्षातल्या लोकांना बाजूला सारत आपलं नेतृत्व कसं त्यांच्यावर थोपवलं हे झालं. त्याच्यानंतर निवडणुका घेऊन लोकांमध्ये देखील आपण कसे हे आहोत, नेतृत्व आपलं कसं आहे हे त्यांनी सिद्ध केलं. आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या आचार विचारात सगळे बदल केली. शिवसेना म्हणजे दगड घेऊन मारामारी करणारी दगड गुंड सेना अशाच पद्धतीने म्हणत होतं, ते स्वरूप पूर्णपणे त्यांनी बदललं. हा इथं मोठा बदल त्यांच्यामध्ये झाला, कारण जशी गरज होती त्या पद्धतीनं त्यांनी हळूहळू ते सगळा बदल केलेला आहे.
आणखीन एक इंटरेस्टिंग मुद्दा आत्ता उद्धव ठाकरेंबद्दल बोलला जातोय, ते म्हणजे उद्धव ठाकरे मुसलमानांचे नेते होत आहेत का? म्हणजे हा तसा एकंदरीत शिवसेनेचा इतिहास बघता आणि ओव्हरऑल हिंदुत्वाची जी वर्णी शिवसेनेवर नेहमी लावली जाते, भले ते प्रबोधनकारांचं असेल किंवा बाळासाहेबांनी जे अंगीकारलं ते असेल, पण हे नेमकं परसेप्शन आत्ता का बिल्ड होतंय आणि त्याचा परिणाम आता मुंबईची निवड पाचवा टप्पा राहिला म्हणून त्याच्या संदर्भाने विचारतो, या पाचव्या टप्प्यावर खास करून मुंबईत मुसलमान आणि उद्धव ठाकरे यांच्या रिलेशनवरनं जे परसेप्शन तयार होतंय त्याचा काय परिणाम होऊ शकतो? मुळात या परसेप्शनबद्दल तुमचं मत काय?
आश्चर्य असं वाटतं की कालपर्यंत म्हणजे युतीमध्ये 25-30 वर्ष शिवसेना होती, तुमच्यासोबत होती, तुमच्यासाठी निवडणुका लढवत होती, तुम्हाला पाठिंबा देत होती. अचानक शिवसेनेमध्ये बदल झाला आहे असं तुम्हाला वाटतं का? प्रश्न असा आहे की शिवसेनेने भूमिका बदलली का? हो, बदलली. मी तुला मगाशी म्हटलं त्या पद्धतीनं ते जुन्या स्रोताकडे, जुन्या शिवसेनेच्या विचारसरणीकडे ते गेलेले आहेत.
आता प्रश्न असा निर्माण झालेला आहे, तुम्ही म्हटला तो की मुस्लिम धार्जिणी झाली की, म्हणजे काल devendra fadnavis जे मुलाखत दिली त्याच्यामध्ये पण तेच म्हटलं आणि सतत ते एक मतदारांच्या मनावर बिंबवायचं, संभ्रमित करायचं काम ते करत आहेत. याचं कारण असं की हिंदुत्वाच्या विचाराची जी मतदार तयार झालेले आहेत गेल्या 20-25 वर्षामध्ये, ते मतदार पुन्हा शिवसेनेकडे जाता कामा नये, ते परत भारतीय जनता पक्षाकडे यायला हवेत, तिकडे जायलाच नको. कारण आता एका अनेक सर्वेमध्ये असं दिसून आलं आहे की शिवसेनेकडं जुना जो मतदार आहे तो कायम राहिलेला आहे. कारण शिवसेनेची भूमिका ही हिंदुत्वनिष्ठांची होती, नाही असं नाही. म्हणजे दंगलीच्या काळामध्ये हिंदूंना वाचवण्याचं काम, म्हणजे गुजराती जरी असतील तर ते हिंदू आहेत, पण हिंदूंना वाचवायचं काम शिवसैनिकांनी केलं होतं. प्रसंगी अंगावर त्यांनी अनेक केसेस घेतले. श्रीकृष्ण आयोगामध्ये ते सगळं ते लिहिलेलं आहे. तरी देखील आत्ता मुस्लिम लोक शिवसेनेकडे का जात आहेत याचा विचार भारतीय जनता पक्षाने खरं तर करायला हवा. शिवसेनेनं कधीही मुस्लिम धार्जिणापणा केलेला किंवा उद्धव ठाकरेंनी मुस्लिमांना काही विशेष असं काही केलं आहे सांगा की घोषणा दिल्यात, अमुक केलं आहे, तमुक केलं, असं काही नाही आहे. परंतु आज त्यांच्यामध्ये आशावाद निर्माण झाला की आपल्या बाजूने कोण बोलू शकेल तर उद्धव ठाकरेच बोलू शकतील. कारण कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी त्यांचं कामकाज पाहिलं, त्यांचं बदलतं स्वरूप पाहिलं उद्धव ठाकरेंचं. त्यामुळे मुसलमान मोठ्या प्रमाणे त्यांच्या बाजूला झुकतायत असं वातावरण निर्माण झालेलं आहे. नाही असं नाही आहे. मग हे वातावरण निर्माण झालं तर हिंदूंमध्ये रिफ्ट व्हायला हवी आणि ती मतं आपल्याला मिळायला हवीत, म्हणून त्यांनी सगळ्या बाजूने प्रयत्न सुरू केले. त्यातला एक मुद्दा राज ठाकरेंचा आहे. म्हणजे फतव्यांचा जो त्यांनी काढला की मी हिंदू नेता आहे म्हणून मी फतवा काढतो, तुम्ही यांना मतं द्या, त्यांना देऊच नका. म्हणजे या जर त्याचं विश्लेषण करायला गेलं ना तर खूप मोठ्या प्रमाणे फरक आहे. लक्षात घ्या, मुसलमानांच्या विरोधामध्ये मोर्चा कुणी काढला? ज्या वेळेला मुसलमानांनी दंग केली बोरीबंदरच्या इथे, त्यावेळेला राज ठाकरेंनी मोर्चा काढला त्यांच्या विरोधामध्ये. आज उद्धव ठाकरे त्यांच्याबरोबर कसं म्हणता येईल? परंतु दुर्दैवानं असं आहे की भारतीय जनता पक्षांनी जी काही धोरणं राबवली आणि जी काही वक्तव्य चालू आहेत, या वक्तव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष त्या वक्तव्याला, त्या धोरणांना विरोध करायला एक समर्थ नेता कोणी दिसत नाही आहे. तो उद्धव ठाकरेच्या रूपात त्यांना दिसतो आहे. शरद पवार जरी बोलत असतील तर त्यांचं बोलणं तेवढे इम्पॅक्ट होत नाही जेवढं उद्धव ठाकरे यांचं होतं. त्यामुळे मुसलमान मतांमध्ये एक बदल होत गेला आहे आणि मोदींच्या विरोधात जर कोण उभं राहत असेल ते उद्धव ठाकरेच उभं राहतात. त्यामुळे त्यांच्या मागं आपण उभं राहायला पाहिजे अशी स्वाभाविक भावना त्या मुसलमान मतदारांमध्ये झालेली आहे, असं चित्र दिसतं आहे. वस्तुस्थिती काय आहे हे वेगळीच गोष्ट आहे, परंतु परफेक्शन तुम्ही जर म्हणाला ज्या पद्धतीनं लोकांची मतं तयार केली जात आहेत त्यामध्ये असं आहे की uddhav thackeray मुस्लिम धार्जिणे झाले आहेत आणि हिंदूंसाठी आम्हीच त्राते आहोत असा दाखवायचा तो प्रयत्न आहे.
उद्धव ठाकरेंच्या बाजूने मुसलमान समुदायाची सहानुभूती जाण्यामागे कदाचित BJPचे जे राष्ट्रीय स्तरावरचे नेते आहेत ते सारखा हिंदू मुसलमान हा मुद्दा त्यांच्या प्रचारातून आणताना दिसत आहेत आणि कदाचित महाराष्ट्रामध्ये ह्यांनी जी हिंदुत्वाची कास बदलली, तुम्ही म्हणताय की मूळ स्रोताकडे गेलेले आहेत आणि प्रबोधनकारांचं जे हिंदुत्व होतं जे बहुजनांना सामावून घेतं त्या हिंदुत्वाकडे उद्धव ठाकरेंनी कूच केल्यामुळे, म्हणजे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू भगिनींनो, बांधवांनो आणि मातांनो, याच्यापासून जमलेल्या माझ्या देशभक्त बंधू भगिनी आणि मातांनो, हा जो प्रवास बघायला मिळाला या कमी वेळामध्ये मिळाला, याला कुठेतरी आशावाद म्हणून मुसलमान उद्धव ठाकरेंकडे बघतात असं तुम्हाला वाटतं का?
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, त्यांना एक प्रकारचा आशेचा किरण वाटतो. दगडापेक्षा वीट मऊ हा जो न्याय आहे की आता तिथून आपल्या डोक्यावर दगडच पडणार आहे, हे निदान वीट तरी पडलं तरी आपल्या खांद्यावर पडतील किंवा त्याचा भुगा होईल, तुकडा होईल, काहीतरी होईल. म्हणून शिवसेनेकडे, उद्धव साहेबांकडे ते बघतात त्या पद्धतीनं. आणि त्यांना तो कोरोना काळातला अनुभव त्यांनी अनुभवला आहे सगळा तिथे. म्हणजे उत्तर प्रदेश, बिहारमधले आलेले जे परप्रांतीय होते, जे मुस्लिम होते, त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी केलं होतं त्या काळामध्ये. पण त्यांना आश्वस्त करणं, त्यांना हे करणं, दिलासा देणं, हे सगळं काम उद्धव ठाकरे यांनी केलं असल्यामुळे त्यांच्यामध्ये ती साहजिक भावना होती. आणि तुम्ही म्हटलं तसं जे भारतीय जनता पक्षाचे उत्तर प्रदेश किंवा दिल्लीवरचे जे नेते आहेत ना, ते सारखं हिंदू मुस्लिम हाच विषय करतायत. परंतु मुळात असं आहे की आता तो इश्यू राहिला का भारतामध्ये, तर तो घिसून पिसून, ज्याला म्हणतात ना घासून पुसून अगदी गुळगुळीत झाला आहे. त्याला आता लोक भुलत नाहीत, नाही मुसलमान भुलत नाही, हिंदू पण भुलत तसं. पण त्यांनी जे जे मुद्दे काढले, म्हणजे राम मंदिराचा मुद्दा भारतीय जनता पक्षाने घेतला, पण त्याचा काही इम्पॅक्ट भारतीय जनता पक्षाचा झाला नाही. ते अनेक वेळा हे करतात, राम मंदिराचा मुद्दा काढायचा प्रयत्न करतात. पण तुम्ही जर मोदींची भाषणं सगळी पहिल्यापासून आजपर्यंतची, म्हणजे आज देखील झालेल्या नाशिकच्या भाषणापर्यंत बघितलं, ती भाषणं कशी बदलत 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 गेलेली, मग त्यांची ओरिजिनल जे मुद्दे आहेत ते सगळे संपलेले आहेत. आता काय करायचं, 10 वर्षात आम्ही काय केलं हे न सांगता ही नकली shivsena आहे, नकली राष्ट्रवादी आहे, नकली संताने इथपर्यंत ते खाली गेलं असेल तर लोकांच्या मनामध्ये एक प्रकारची आढी निर्माण होती, हे काही बरोबर नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये नाही म्हटलं तरी गेल्या 4 पिढ्यांमध्ये ठाकरे फॅमिलीबद्दल एक हळवा कोपरा आहे, नाही असं नाही, मग तो कुठल्याही विचारसरणीचा माणूस असू द्या, एक हळवा कोपरा आहे. त्याला जेव्हा दुखवलं जातं, नकली म्हटलं जातं, त्यावेळेला तो कोपरा कुठेतरी दुखावला जातो, हे त्यांना जाणवेल, आज नाही नंतर जाणवेल त्यांना ते.
ह्या सगळ्या परसेप्शनचा फायदा महाविकास आघाडीला आणि डायरेक्टली उद्धव ठाकरेंना मुंबईच्या निवडणुकीमध्ये होईल असं वाटतं का?
केवळ मुंबईच्याच नाही, मराठवाड्याच्या मध्ये देखील त्याचा खूप मोठा फरक पडेल, विदर्भात फरक पडेल. कारण आज बघा तुम्ही, मी विरोधी पक्षाचा मतदार आहे, मी कोणाकडे बघू आज? समाजवादी पक्ष आहे का शिल्लक? राष्ट्रवादी काँग्रेस आहे का शिल्लक? विरोधी पक्ष म्हणून आज कोण शिल्लक आहे महाराष्ट्रामध्ये? विरोधी पक्ष म्हणून कोणाचं नाव तुम्ही घेऊ शकाल? तर ती जी पोकळी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती विरोधी पक्षाची, ती उद्धव ठाकरे यांनी कॅप्चर केलेली आहे आणि महाराष्ट्रामधला विरोधी पक्ष नेता म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं आहे. म्हणजे रवीश कुमारांनी जे काही व्हिडिओ केलेला आहे त्यात तुम्हाला ते सगळं जाणवलं असेल. त्यांनी आपले व्यवस्थित मुद्दे मांडले त्याच्यामध्ये. त्यांनी एवढंही मांडले की ते कदाचित दिल्लीवर नेतृत्वाचा दावाही करू शकतील किंवा ते होऊ शकतील, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे लोकांचा बघायचा दृष्टिकोन बदलला आणि ह्या सगळ्यामध्ये मुस्लिम समाजाला एक आशेचा किरण का होईना वाटायला लागलेला आहे, म्हणून तिथं गेलेली आहे ती. आणि विरोधी पक्षाची जी पोकळी तुम्हाला मगाशी म्हटलं ती व्यापून टाकायचं काम उद्धव ठाकरेंनी केल्यामुळे विरोधी पक्षाची मते म्हणजे तुम्ही आता बघा, संभाजी ब्रिगेड, मराठा महासंघ, त्याच्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष रेड्डी, त्याच्यानंतर समाजवादी पक्ष, राष्ट्रसेवा दल, डाव्या विचारसरणीची जी मंडळी होती ती देखील उद्धव ठाकरेच्या बरोबर गेलेली आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून आज जी भूमिका उद्धव ठाकरे बजावत आहेत, मोदींवर घणाघात करतायत प्रत्येक भाषणामधून, हे त्या लोकांना आपलंसं वाटत असल्या कारणानं ही मतं देखील विरोधी पक्षांची ती फिरू शकतील, मोदींकडे तर जाणार नाहीत ती मतं. ती मतं बदलू शकतील तिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार असतील, जिथे राष्ट्रवादीचे उमेदवार असेल किंवा जिथे शिवसेनेचे उमेदवार असेल त्यांना ती मतं डायव्हर्ट होतील असं मला तरी वाटतं आज.
शेवटचा प्रश्न सर, की आता मुंबईची निवडणूक ही शिवसेनेसाठी, म्हणजे दोन्ही शिवसेनेसाठी म्हणतोय, ही निवडणूक इतर उर्वरित maharashtra निवडणुकीपेक्षा वेगळी असणार हे तर स्पष्ट आहे. कारण का मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आता पक्षफुटीनंतर मुंबईमध्ये शिंदेसेना वर्सेस उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हे आमनेसामने आहेत. उद्धव ठाकरेंसमोर भाजपचंही आव्हान आहे. तर ओव्हरऑल ही निवडणूक उद्धव ठाकरेंचं भविष्य ठरवू शकते का मुंबईत या पर्टिक्युलर?
नाही, नुसतं उद्धव ठाकरेंचं भवितव्य नाही ते. उद्धव ठाकरेंनी आता साकारलंच आहे. तुम्हाला मगाशी म्हटलं तशी जी पोकळी विरोधी पक्षातील त्यांनी ॲक्युपाय केलेली आहे, त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाचा प्रश्न काय राहणार नाही, राहाल तो एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचा प्रश्न. ज्या 40 जागा आहेत त्या 40 जागामध्ये भारतीय जनता पक्ष एखाद दुसरा अपवाद वगळला तर शिवसेनेच्या समोर उभे नाही आहेत. त्यांना शिवसेनेतला एक गटच उभा केला आहे त्यांनी, तो एकनाथ शिंदेलाच उभा केलेला आहे. महाराष्ट्राची आजवरची परंपरा अशी किंवा आज वातावरण असे ते गद्दारांना कधी साथ देत नाहीत. त्यामुळे जिथं सरळ लढत गद्दारांबरोबर आहेत तिथं वेगळा निर्णय लागण्याची शक्यताच नाही. ही गद्दार लोक निवडूनही येणार नाहीत असं चित्र मीडियानेच तयार केलं आहे. आपण काही बोलू शकत नाही, मीडियाचंच, कारण त्यांचा तो अंदाज आहे त्या पद्धतीमध्ये. त्यामुळे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व किंवा काय राहील त्याच्यापेक्षा इतरांचं म्हणजे आपलं अजित पवारांचं काय होणार. ज्या 4 जागा आहेत त्यातली एक स्वतःच्या बायकोलाच घेतली, एक भाचीलाच घेतली, एक पक्षाच्या अध्यक्षांनी घेतली आणि एक बाहेरच्या उमेदवाराला दिली. 4च उमेदवारांना, म्हणजे एक सोशल मीडियावर तुम्हाला एक मीम फिरते. ती मीम फिरते कशी की ज्याचा एकच उमेदवार आहे स्वतः जानकर, ते 48 मतदारसंघामध्ये प्रचार करत आहेत. ते जे 4 उमेदवार आहेत ते 48 मतदारसंघामध्ये प्रचार करत आहेत. ज्याचा एकही उमेदवार नाही तोही 48 मतदारसंघात प्रचार करतो आहे. म्हणजे 19ला त्यांनी shivsena भाजपच्या विरोधात सभा घेतल्या राज ठाकरेंनी, आता ते यांच्या विरोधात घेत आहेत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एकनाथ शिंदे यांची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्या अस्तित्वाचा प्रश्न या लोकसभेच्या निवडणुकीत निकाली निघणार आहे.
सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. उद्धव ठाकरेंचं बदलणारं नेतृत्व, त्यानंतर त्यांच्यातला होणारा बदल आपण ऐतिहासिक संदर्भांपासून आत्ता समजून घेतला आहे सरांकडनं. सर, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.